हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आता बरी आहे आधीपेक्षा, कारण मी तुम्हाला कम्युनिटीला पोस्ट केलं होतं की तब्येत बरी नाही म्हणून व्हिडिओ काही दिवसापासून येत नव्हते. तर झालं असं होतं की माझं ना मागच्या रविवारी खूप जास्त डोकं दुखत होतं आणि मला नेहमीचा त्रास आहे म्हणजे मायग्रेनचा, आणि खूप जास्त डोकं दुखत होतं माझं. मग रात्रीचे दहा साडेदहा वाजले होते. मग मी यांना म्हटलं मला गोळी आणून द्या म्हटलं, आता सहन नाही होते, खूप जास्त दुखतंय म्हटलं डोकं. मग यांनी मेडिकलवरून गोळी आणली पॅरासिटामॉल, आणि ती गोळी मी घेतली आणि त्याच्या पाच एक मिनटानंतरच आहे ना लगेच म्हणजे पूर्ण मला म्हणजे एवढं अंग पूर्ण खाजू लागलं वगैरे, खूप जास्त त्रास झाला. म्हणजे रिॲक्शन झाली मला ती गोळी घेतल्यानंतर, पूर्ण अंगावर सूज आली वगैरे. आणि बरंच मी तरी अर्धा अर्धा तास वगैरे वाट पाहिली, पण मग कसं वाटत होतं म्हटलं गड्या आता ही रात्रीची वेळ आहे आणि रात्रीमध्ये जास्त काही त्रास होईल म्हणून मग आम्ही गेलो डॉक्टरकडे. डॉक्टरकडे गेलो, त्यांनी म्हटलं की म्हणे एक इंजेक्शन देतो म्हणे तुम्हाला आणि त्याच्यानंतर बरं वाटेल म्हणे. मग ते इंजेक्शन घेतलं तर त्याच्यानंतर जास्तच माझी तब्येत बिघडली, माझे म्हणजे ठोके पण कमी पडायला लागले आणि त्याच्यानंतर बी पी लो झाला माझा खूप. मग ते म्हटले की I C यूमध्ये ॲडमिट करावं लागेल म्हणे यांना. असं म्हणजे हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की आपण ना बऱ्याच वेळेला काही दुखतंय माझं की मेडिकलवरून घे गोळी घेऊन येतो आणि असं करतो, तर तसं आता प्लीज नका करू आणि मी तर मुळीच करणार नाही तसं. जी गोळी डॉक्टरांनी दिलेली आहे वगैरे तीच गोळी याच्यानंतर आता मी घेईल. तर असं कुठल्या कुठं लांबून गेलं आणि आता बरं आहे, म्हणजे आता साधारण आठ दिवस झाले. जेव्हा दवाखान्यात होती तेव्हा एका टाईमचा डबा मग सासूबाईंनी पाठवून दिला होता. आणि त्याच्यानंतर मग माझी मावशी राहते इकडंच जवळ हेडाव्याला, तर मावशी घेऊन आली होती मग डबा रात्रीचा वगैरे. आणि त्याच्यानंतर मग झाली होती समजा सुट्टी, पण मग एवढे दिवस मग आईच थांबली घरी. मग रोज मुलांचा टिफिन, सगळ्यांचं स्वयंपाक, सगळं जे काही घरातले कामं होते ना मग ते आईच आवरत होती. आणि आता आता सकाळी तुम्ही बघितलं की मुलांचं आईने मी काही शूट घेतलं नाही कारण मला बरंच नव्हतं, त्याच्यामुळे मग मी झोपूनच होते. आणि आज मग आता आज उद्यामध्ये आई जाणार होती, पण म्हण म्हणून म्हटलं एक छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करायलाच हवी, कारण तुम्ही पण मग विचाराल की काय कसं झालं म्हणून किंवा कशी काय आजारी पडली किंवा काय, तर त्याच्या म्हटलं आज शूट करून घेते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर सकाळी आईने केली भेंडीची भाजी, पोळी, मुलांचा टिफिन आणि आता हा रात्रीच्या जेवणासाठी मस्त हाटून पिठलं आई बनवणार आहे. तर नेहमीप्रमाणे फोडणी देऊन घेतली, त्याच्यामध्ये जिरं ओवा पण टाकल्या. कसं काही जणांना पिठलं थोडंसं भात बेसन पिठाचं असल्यामुळे थोड्याशा ओवा टाकून घेतल्या. आणि घेरून पिठलं करायचं आहे म्हणून आहे ना पिठा आधी ना गाळणीने मस्त छान आईने गाळून घेतलं, म्हणजे ना गाठोड्या पडत नाही त्याच्यामध्ये. आणि गरम पाणी फोडणीमध्ये टाकलेलंच होतं आधीच, आणि आता त्याच्यामध्ये हे पीठ टाकून घेतलं.
आणि छानपैकी पूर्ण असं हे घेरून घेणार आहे आता त्याच्यात, म्हणजे कसं ते लम्स पडत नाही, गाठोड्या वगैरे पडणार नाही याच्यासाठी. आणि त्याच्यामध्ये फोडणीमध्ये तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे मग जिरं, ओवा, राई आणि लसूणची पेस्ट, कांदे, असं थोडंसं चटणी, हळद, मीठ असं सगळं टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये गरम पाणी सोडलं आणि मग हे पिठलं असं घेरून घेते. आणि त्याच्यानंतर साईडला गरम पाणी करूनच ठेवलेलं आहे, जसं लागेल तसं तुम्ही पाणी टाकत राहायचं आहे आणि चाळत राहायचं आहे. त्याच्याने काय होतं, कढईला आहे ना खाली ते पीठ लागत नाही, म्हणजे काय होतं ते खाली जर लटकून गेलं ना तर मग ते वरचं पीठ आहे ना पाहिजे तसं चांगलं शिजत नाही. आणि त्याच्यामुळे मग कंटिन्युअसली आईचं ते चाळणं चालू आहे. तर साधारण संध्याकाळचे साडेसात आठ वाजलेले आहेत आणि हे पण आलेच आहेत ऑफिसमधून. हे रोजचा कार्यक्रम आहे यांचा असा, आले ऑफिसमधून की त्यांना मुलं असे भेटतात. आणि इकडं मी पण जरा वेळ बसलेली होती आईजवळ, कारण मग आई पण नवीन आहे, तिलाही काही गोष्टी मग घरामधल्या कोणती वस्तू कुठं ठेवलेली आहे किचनमधलं काय ते सांगण्यासाठी एक जण तिथं लागेलच. मग मी इकडंच आईच्या जवळ आहे ना स्वयंपाक करत होती. आता बरं वाटत होतं आणि मला झाले होते ना पाच सात दिवस, तर मग इकडे येऊन बसलेली होती आईजवळ. आणि तुम्ही बघताय की पिठलं आता जवळजवळ झालेलं आहे आणि आईचं त्याचं ना कंटिन्युअसली असं त्याला चाळणं वगैरे चालू आहे. थोडंसं आता पाच एक मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवून कमी गॅसवर शिजू देईल आई आणि मग आपलं पिठलं तयार असेल. तर कृष्णा पण आता चालू होतं बा तिचे गप्पा वगैरे असं मुलांचं चालू असतं. आणि भाकरीची रेसिपी पण आईच्या हातची तुमच्यासोबत शेअर करायची मला. बाजरीच्या भाकरी, आईच्या हाताच्या भाकरी खूप छान असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा नक्की. आणि बघा त्यांचं कसं चालू आहे, म्हणजे कसे नाटकं चालू असतात त्यांचे. आणि जेव्हा दवाखान्यात मला भेट भेटण्यासाठी आले होते ना ते, तर तेव्हा त्यांची तोंडं खरंच पाहण्यासारखे होते. एवढी एवढी तोंडं करून आलेले होते की मम्मीला काय झालं आहे काय नाही असं म्हणून. पण मग ठीक आहे, मुलं पण येऊन गेले होते टेन्शनमध्ये. आणि म माझ्या पण मनामध्ये डायरेक्ट कंटिन्युअसली तोच विचार की बाई गं माझे मुलं, मला काही व्हायला नको बा मुलांसाठी कमीत कमी, असं मला वाटत होतं. चला आता आहे ना भाकरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आता ही बाजरीची भाकरी आपण करतोय आणि बघताय तुम्ही की कसं आईने ना पीठ आधी छानपैकी रगडून घेतलं. आणि भाकरीचं हेच विशेष महत्त्व असतं की जेवढं पीठ आपण छान रगडतो ना तेवढी भाकरी आपली छान येते. तर चाळं करून घेतलं आधी आणि त्याच्यानंतर आता भाकरी थापून घेणार आहे आई.
तर असा होता मंडळी आजचा व्हिडिओ. आणि पहा तुम्ही बघू शकता आईच्या हातच्या भाकरी कशा आहेत, एकसारख्या आहेत, जसे की एका साच्यामधून त्या काढलेल्या आहेत. आणि सगळ्या भाकरी तुम्हाला तितक्याच बारीक तितक्याच हे दिसतील आणि एकसारखे, कोणती जाड, एक भाकरी जाड दुसरी बारीक अशा पण दिसणार नाहीत. एकदम सुंदर अशा भाकरी आई बनवत असते. तर चला मंडळी, भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.